नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. पंढरपूरच्या राजकारणात विठ्ठल परिवाराची निर्णायक भूमिका राहिली आहे. नेमका हा विठ्ठल परिवार कुणाच्या मागे उभा राहिला याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. कारण याच विठ्ठल परिवाराच्या जीवावर राजकारण करणाऱ्या गणेश, युवराज, भगीरथ आणि कल्याणराव सारख्या नेत्यांना वाटते की विठ्ठल परिवार हा आमच्या वडिलांची जहागिरी आहे. परंतु मित्रांनो, या विधानसभा निवडणुकीसोबतच विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत देखील याच विठ्ठल परिवारातील मतदारांनी आपण कुणाच्या मागे आहोत हे दाखवून दिलंय. तर विठ्ठल परिवार हा ऊस बिले थकवणाऱ्या टोळी मागे नसून तो थकीत बिले देणाऱ्याच्या मागे असल्याचं आता या विधानसभा निवडणुकीत सिद्ध झालंय. आपण हा विषय यासाठी सांगत आहोत की नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत गणेश पाटील आणि युवराज पाटील, कल्याणराव काळे आणि भगीरथ भालके हे प्रचारादरम्यान नेहमी आवाहन करायचे की माढा मतदारसंघातील 42 गावातील विठ्ठल परिवार हा अभिजीत पाटील यांना हबडा देऊन पाडणार. त्यामुळे पंढरपूरच्या 42 गावातील वातावरण बदललंय का असे अनेकांना वाटू लागले होते. परंतु खरंच विठ्ठल परिवाराची जहागिरी समजणाऱ्या या नेत्यांचे मतदार ऐकतील का? कारण होतं याच कार्यसम्राट नेत्यांनी अनेक शेतकऱ्यांची ऊस बिले बुडवली होती, तर थकवली देखील होती. त्यामुळेच याच विठ्ठल परिवारातील मतदारांनी यांना कंटाळून विठ्ठल कारखान्याची धुरा अभिजीत पाटील यांच्यावर सोपवली होती. याच विश्वासाला पात्र राहून अभिजीत पाटील यांनी या कार्यसम्राटांनी थकवलेली बिले अदा केली. त्याचबरोबर काटा न मारता जिल्ह्यातील सर्वात जास्त दर जाहीर करून तो दिला. त्यामुळे जिल्ह्यातील इतर साखर कारखानदारांना देखील याच दराने ऊस दर द्यावा लागला. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक हित साधता आले. मग शेतकरी स्वतःच्या हिताचा नेता निवडणार का बिले बुडवणारा नेत्यांचा ऐकणार? याचं उत्तर विठ्ठल परिवारातील शेतकरी मतदारांनी आपल्या मतदानातून दिलंय. आणि माढा मतदारसंघातून अभिजीत पाटील यांना आजच्या इतिहासातील सर्वात मोठे मताधिक्य देऊन ऊसवाल्या शेतकऱ्यांनी सफरचंदाचं मार्केट डाऊन केलं. त्यामुळे भविष्यात विठ्ठल परिवाराची धुरा ही बिले बुडवणाऱ्या नेत्याकडे नसून ती बुडलेली बिले देणाऱ्या अभिजीत पाटील यांच्याकडे असल्याचं आता सिद्ध झालं आहे.